त्यावेळेस पोलीस प्रशासनाच्या मदतीने कोर्टात पुरावा न देता निलेश घायवळला तिथं तुम्ही मदत केली आणि मग तिथून जी तुमची मदत सुरू झाली ती नंतर का ती मदत अधिवेशनामध्ये त्यांना घेऊन जाण्यापर्यंत, मोठ्या मोठ्या नेत्यांना भेटवण्यापर्यंत, ज्याच्यामध्ये तुम्ही जर गेलं बघितलं, एक तर तुमच्या प्रचारामध्ये ते दिसतात आपल्याला, त्याच्याबरोबर अनेक व्हिडिओ आहेत. तर तुम्ही मंत्रालयामध्ये त्यांच्या बंधूंना घेऊन बसला होता, अजून तुम्ही खोलामध्ये तिथं गेलात तर तिथे तुम्ही पार त्यांना त्यावेळेसचे जे मुख्यमंत्री होते त्या मुख्यमंत्री साहेबांना सुद्धा, म्हणजे एकनाथ शिंदे साहेबांना तिथं तुम्ही त्यांना भेटवलं. काही लोक म्हणतील अरे फोटो काय दाखवतो, तुझे सुद्धा फोटो आहेत. मंदिराच्या बाहेर सहजपणे एखादा फोटो काढला, सामाजिक कार्यक्रमामध्ये तोंडावर पट्टी असताना अशी एक व्यक्ती म्हणजे माझी आई, ज्याला राजकारण कळत नाही, नाहीतर राजकारणात ती लक्ष देत नाही, तिथं तिचा व्हिडिओ दाखवून तुम्ही काय सिद्ध करण्याचा प्रयत्न करत आहे की मी पाठबळ देतो? अहो हे जर सगळे फोटो बघितले तर मंत्रालयातले फोटो आहेत. मंत्रालयात गरीबाला जाता येत नाही, साध्या लोकांना जाता येत नाही, अधिवेशनामध्ये सुद्धा जाता येत नाही, त्याला तिथं परवानगी लागते, सपोर्ट लागतो. आणि ही व्यक्ती ज्याच्यावर अनेक गुन्हे आहेत, ही व्यक्ती सहजपणे तुमच्या काळामध्ये, तुमच्या सरकारमध्ये जर मंत्रालयात जात असेल तर त्याला पाठबळ आणि पाठिंबा सत्तेतल्या लोकांचा असल्याशिवाय ते काहीच करू शकत नाही. आणि माझं ठाम मत आहे, मी ह्याच्यात राजकारण करत नाही. राम शिंदे सरांनी जे सभापती आहेत त्यांनीच निलेश घायवळला ही मदत केली. त्याच्याच बरोबर आपण जर बघितलं तर सचिन घायवळ ज्यांना तिथं बंदुकीचं लायसन्स द्यायचं होतं त्यासाठी सुद्धा फोन आणि प्रेशर हे राम शिंदे सरांनीच केलं. आणि हे वक्तव्य करत असताना मी बोलतोय असं नका समजू, रामदास कदम साहेबांनी स्पेसिफिकली सांगितलेलं आहे की एक अशी व्यक्ती ज्याचे मंत्री सुद्धा ऐकतात, आमदार ऐकतात आणि विधिमंडळामध्ये सगळ्यात मोठं पद त्या व्यक्तीकडे आहे, म्हणजे त्याचं नाव कोण, तर त्यांनी नाव नसतं घेतलं तरी ते राम शिंदे सरांचंच नाव येतं. सत्तेतलेच एका मोठ्या नेत्यांनी राम शिंदे सरांचं अप्रत्यक्षपणे तिथं नाव घेतलं असेल तर याचं इन्व्हेस्टिगेशन झालं पाहिजे अशी मागणी तिथं आम्ही सर्वजण करतो. तुमच्याकडे होम मंत्रालय आहे, तुमच्याकडे तिथं सगळे पोलीस प्रशासन आहे, त्यामुळे योग्य असा वापर करू. खरं काय हे कुठेतरी तुम्ही पुढे आणा आणि तुम्ही अशा पद्धतीने गुंडांना सहकार्य केल्यामुळे, पाठबळ दिल्यामुळेच आज या महाराष्ट्राची परिस्थिती आपण जर कायदा व सुव्यवस्थेची बघितली तर अतिशय वाईट आहे. म्हणजे जर खोलात गेलो तर पाचशे पाचशे बलात्कार हे दुर्दैवाने आपल्या पुणे जिल्ह्यांमध्ये तिथं झालेले आहेत. बारा हजार पेक्षा जास्त केसेस गुंडागर्दीचे आपल्या या जिल्ह्यामध्ये तिथं झालेले आहेत.